नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं मन्नू की रसोईमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मेथी आणि डिंकाचे लाडू. तर हिवाळ्यामध्ये हे लाडू खाणं किती उपयुक्त आहे हे तुम्हा सर्वांना माहिती आहे, मला सांगायची वेगळी काही गरज नाही आहे. पण यामध्ये जे आपण साहित्य वापरलेले आहे ते अगदी खूप गुणकारी आहे, जे आपल्या हाडांसाठी, केसांसाठी, त्वचेसाठी, सर्वांसाठी खूप छान आहे आणि हे घरातले सर्व लहान मोठे खाऊ शकतात. तर यामध्ये आपण याच्या मेथीचा जो वापर केलेला आहे त्याचा कडवटपणा आपण कमी केलेली आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी जाऊया मन्नू की रसोईमध्ये. तर मी इथे एक कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि त्यामध्ये मी 2 चम्मच तूप टाकते आहे. तर हे तूप नेहमी मी सांगते की हे तूप घरच्या गाईचं तूप आहे, देसी तूप. तर हे छान मेल्ट करून घ्यायचं आहे, कढईला पसरवून घ्यायचं आहे आणि छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण इथे सर्वात आधी डिंक तळून घेणार आहे. तर बघा डिंक या प्रकारे डिंक असतो, ट्रान्सपरंट असतो आणि असा खडी साखरसारखा असतो तो. आणि त्यानंतर जेव्हा आपण याला फ्राय म्हणजे तुपामध्ये भाजतो ना, त्यावेळी तो असं लाह्यासारखा फुटतो. लाह्या जशा असतात किंवा तो साबुदाणा असतो ना, फराळी साबुदाणा, तर त्यासारखा हा फुटतो. तर बघू शकता या प्रकारे तर आपल्याला हा पूर्ण असा फोडून घ्यायचा आहे, याच्या लाह्यामध्ये कन्वर्ट करायचा आहे. तर बघा या प्रकारे हा झालेला आहे. आणि जर तुम्ही हे स्वतः असंच खाल्लं ना तर हे दाताला चिपकतं, चिकट असतो हा थोडा, दाताला चिपकतं. तर बघा असं खायचं नाही कधी, असं आपल्या गृहिणीची सवय असतं, थोडंसं एखादा दाणा आपण तोंडात टाकून बघतो, तर त्या प्रकारे जर आपण हे केलं तर दाताला चिपकतं आणि खूप कडक असतात हे. म्हणून याला थोडं जास्त बारीक करायचं, जेव्हा आपण वाटतो ना, बारीक करतो तेव्हा जास्त बारीक करायचं, नाहीतर दाताला हे चिकटते. तर चला समोरची प्रोसिजर बघून घेऊया. त्याचसोबत मी इथे 1 वाटी काजू घेतलेले आहे. तर याच तुपामध्ये आपल्याला काजूसुद्धा छान परतून घ्यायचे आहे. आपण जेही इथे ड्रायफ्रूट्स वापरणार आहोत ते सर्व आपल्याला तुपामध्ये आधी परतून घ्यायचे आहे. तर काजू अर्धा मिनटं काजू भाजून घेतले आहे आणि त्यानंतर मी इथे टाकलेले आहे बादाम 1 वाटी. तर हे बादाम माझ्याकडे होते ते मी कातरण करून घेतलेले होते. भरपूर वेळा असं होतं की घाईघाई रेसिपी बनवायच्या वेळेस आपल्याला वेळ नसतो, म्हणून मी आधीच कातरण करून ठेवून देते. तर आपल्याला शेवटी हे बारीक करायचेच आहे, म्हणून तेच मी काजू बादाम इथे टाकलेले आहे कातरणवाले. तर 1 वाटी मी बादाम घेतलेले आहे आणि यालासुद्धा आपण ते तुपामध्ये छान परतून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर मी इथे पूर्ण मगज, सूर्यफूल आणि याचे बिया घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला 1 वाटी घेतलेल्या आहे. मी पूर्ण मिक्स करूनच होत्या त्या, तर मिक्स करूनच त्या आपल्याला टाकायच्या आहेत. तुम्ही वेगवेगळेसुद्धा टाकू शकता. तर मी अर्धा पाऊण वाटी त्याचं प्रमाण घेतलेलं आहे. यामध्ये सूर्यफुलाच्या बिया आहे, मगजच्या बिया आहे आणि पंपकिन सीड्स ज्याला म्हणतो आपण ते आहे. आणि इथे मी एक वाटी, छोट्या वाटीने एक वाटी घेतलेला आहे जवस. जवसमध्ये सुद्धा B12 असतं, हे सुद्धा आपल्या शरीराला खूप पौष्टिक असतं. आपण सुद्धा असं वेगवेगळं खात नाही म्हणून आपण इथे वापरलेलं आहे. आणि काय आहे की लाडूमध्ये सर्व गुणधर्म मिळतो म्हणून हे खूप पौष्टिक आणि औषधीचं भंडार म्हटलं जातं या लाडूला. तर त्याचसोबत मी इथं काळे मनुकासुद्धा घेतलेला आहे. तर तुम्ही साधे जे रुटीनचे मनुका आहे ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर मी एक वाटी काळा मनुका घेतलेला आहे. तर हे सुद्धा आपल्याला छान तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, आपण 2 मिनिटापर्यंत याला छान सर्व ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले आहे तुपामध्ये. जर तुम्हाला आणखी काही ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहे तर तुम्ही करू शकता. जसं काय म्हणतात त्याला, अक्रोड वगैरे आहे किंवा अंजीर वगैरे आहे तर तुम्ही टाकू शकता, पण मी टाकलेलं नाही आहे. तर चला, हे सर्व भाजून मी एका प्लेटमध्ये वेगळं काढून घेतलेलं आहे. आणि आता इथे परत मी 1 चम्मच तूप टाकते आहे. तर ह्या तुपामध्ये छान मेल्ट होऊ द्यायचं आहे थोडं. आणि त्यानंतर इथे मी khobrakis टाकते आहे. तर हे khobrakisसुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. आणि हे थोडं फ्रीजमध्ये ठेवल्याने ड्राय झालं होतं, तर हे भाजल्याने याला छान तेल, त्यामधलं जे तेल आहे ते पण रिलीज होईल आणि छान भाजल्या जाणार. तर बघू शकता याला छान खमंग असं भाजायचं आहे. जसं याचा कलर चेंज होतो तोपर्यंत याला खरपूस होईपर्यंत भाजायचं आहे. तर बघा कलर छान चेंज झालेला आहे, खरपूस रंग आलेला आहे. तर आपल्याला या स्टेजपर्यंत भाजायचं आहे. आणि त्यानंतर मी इथे 4 चम्मच खसखस घेतलेला आहे. तर खसखससुद्धा आपण भाजून घ्यायचं आहे. आणि हे खसखस कसं आहे, तडतड उडतो म्हणून हे एखाद्या इंग्रेडियंट्समध्येच आपल्याला सोबत भाजायचं आहे आणि ते कढईला पण खूप लागून जातं, म्हणून आपल्याला हे बरोबर भाजून घ्यायचं आहे. तर मी khobrakisमध्ये भाजलं, तुम्ही ड्रायफ्रूट्समध्ये सुद्धा टाकून भाजू शकता. तर बघा खोबरा म्हणजे हे पण भाजून झालेलं आहे आणि खसखस जे टाकलं ते सुद्धा छान लाल झालेलं आहे, भाजून घेतलेलं आहे. तर आपण हे सुद्धा आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ, जिथे ड्रायफ्रूट्स आणि बाकी जे इंग्रेडियंट्स आपण भाजून घेतलेलं आहे ते काढून घेतलं, तिथेच मी khobrakisसुद्धा टाकलेला आहे. तर चला आपण पुन्हा तूप टाकून घेऊया एक चम्मच भरून. आणि जर वाटत आहे कमी आहे तर परत तुम्ही टाकू शकता. तुपाचं प्रमाण इथे नाही देता येणार, तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर मी इथे 1 वाटी भरून तीळ टाकलेले आहे. तिळाचे गुणधर्म पण तुम्हाला माहिती आहे. तीळ मी इथे पांढरे वापरलेले आहे. आणि तिळामध्ये सुद्धा भरपूर कॅल्शियम असतो, जे आपल्या हाडांना वगैरे खूप मजबूत करण्याचं काम करतं. तर चला त्यानंतर तीळ पण भाजून होते आहे तोपर्यंत मी दाखवते. इथे मी 2 वाट्या कणिक घेतलेली आहे. तर ही कणिक आपली साधी गव्हाची कणिक नाही आहे, हे नाचणीचं पीठ आहे. तर नाचणीच्या पिठामध्ये सुद्धा भरपूर असे जीवनसत्व असतं, कॅल्शियम वगैरे भरपूर असतात. तर आपण असे वापरत नाही म्हणून लाडूमध्ये मी वापरलं. तर तुम्ही गव्हाची कणिक टाकली तरी चालेल, पण मी नाचणीचं पीठ टाकलं. नाचणीच्या पिठाने हे आणखी पौष्टिक बनते म्हणून नाचणीचं पीठ शक्यतो वापरा. तर नाचणीचं पीठ मी इथे टाकलेलं आहे, तिळासोबतच छान भाजून घेते आहे. तर आधी याला छान रंग येईपर्यंत भाजायचा आहे तुपामध्ये. तर कणिक भाजायला म्हणजेच आपले हे नाचणीचं पीठ भाजायला थोडा वेळ लागतो. तोपर्यंत आपण जे बारीक करून म्हणजे ड्रायफ्रूट्स जे आपण भाजून घेतलेले आहे ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. माझ्या आजी जेव्हा हे लाडू करायची ना तर ती खलबत्त्यामध्ये बारीक करत होती. तर आता कुठे इथे खलबत्ता वगैरे आलेला, तर आपल्याकडे आता मिक्सर आहे. तर मिक्सरमध्ये असं जाड असं भरडण करायचं, याचं खूप बारीक पावडर करायची नाही, कारण लाडूमध्ये ते एकदम जर टाकलं तर कुठलंही टेस्ट येणार नाही, म्हणजे त्याचं म्हणजे फील होणार नाही की काय आहे यामध्ये. जसं आपण थोडं जाडसर भरडण केलं याचं मिक्सरमध्ये ऑन ऑफ ऑन ऑफ या पद्धतीने करायचं तर ते जास्त पावडर होणार नाही. तर ते काय आहे की खाताना जर काजूचा तुकडा, बदामचा तुकडा किंवा एखादा मनुका असं दाताखाली आलं तर खायला एकदम अमेझिंग लागते. आणि चला या प्रकारे तर बघू शकता तुम्ही, असं एकदम पेस्ट झालेलं नाही, पावडर झालेलं नाही आहे, सॉरी पेस्ट म्हटलं, पावडर झालेला नाही आहे, छान असं भरडण झालेलं आहे. तर एक असं एक हे राहून गेलेलं होतं बारीक करायचं त्या मिक्सरमध्ये, म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, डिंक राहून गेलेला होता. आधीच म्हटलं की डिंक खायला दाताला चिपकतं, म्हणून डिंक बारीक झाला की नाही हे आवर्जून चेक करायचं सर्व मिश्रणमध्ये, आणि जे नाही झालेलं ते परत दुसऱ्या बॅचमध्ये टाकायचं. तर असं करून मी 2 बॅच हे बारीक करून घेतलेले आहे. तर बघू शकता या प्रकारे जसं आपण जाडं भरडण केलेलं आहे इथे, तर या प्रकारे बघा बिलकुल पावडर झालेलं नाही आहे, त्यामध्ये सर्व काजू, बदाम, मनुका सर्व याचे तुकडे दिसत आहे. तर ऑन ऑफ या ऑन चालू बंद चालू बंद या प्रकारे करायचं आहे. आणि तोपर्यंत बघा एकदम बारीक करण्याच्या चक्करमध्ये नाचणीच्या पिठाला विसरायचं नाही, त्यालासुद्धा मध्ये मध्ये हलवत राहायचं, नाहीतर ते सुद्धा कढईला लागेल आणि जळून जाईल. तर या प्रकारे आपण पूर्ण ड्रायफ्रूट्स जे आहे ते बारीक करून घेतलेले आहे. आणि त्यामध्ये काही म्हणजे हे वाचलेलं तर नाही ना, बारीक झालेलं तर आहे पूर्ण, हे चेक करून घेतलेलं आहे. डिंक पूर्णपणे बारीक झालेला होता. आणि इथे आपली कणिकसुद्धा आता जवळजवळ म्हणजे भाजत आली आहे. कणिक म्हणजेच नाचणीचं पीठ आपलं जवळजवळ भाजत आलेलं आहे. याचा कलर चेंज व्हायला लागला आहे. तसंही हे पूर्णपणे शुभ्र नसतं, पांढरं नसतं, थोडी अशी लालसर काळपट कलरची असते. तर चला इथे मी एक वाटी भरून गूळ घेतलेला आहे. इथे आपल्याला कुठल्याही प्रकारचा पाक करायची झंझट नाही आहे आणि काही नाही आहे. तर मी एक वाटी गूळ किसून घेतलेला आहे आणि त्याला छान यामध्येच टाकायचं आहे. तर मी हे टाकताना गॅस बंद करून घेतलेलं होतं. कढई गरम आहे आणि त्यासोबतच नाचणीचं पीठसुद्धा गरम आहे. तर जसं तुम्ही गूळ यामध्ये किसून टाकला तर ते आपोआप मेल्ट व्हायला लागतं. तर आपल्याला वेगवेगळी झंझट करायची नाही की पीठ भाजलं त्यानंतर परत त्या कढईमध्ये गूळ टाका, त्याला मेल्ट करा, एवढी झंझट करण्यापेक्षा सोबतच टाका, तर ते सोबतच काम होऊन जातं. पीठही भाजलं जातं आणि गुळही मेल्ट होतो. तर आधी गरम म्हणजे गॅस बंद करून घ्यायची आहे. तर गॅस बंद झाल्यावर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर छान असं त्याला भाजून घ्यायचं. तर बघा गुळही मेल्ट झालेला आहे आणि आपलं पीठही भाजून झालेलं आहे. किती छान याचा कलर आलेला आहे बघा, एकदम छान असा गुळासारखा ब्राऊन कलर आलेला आहे. आणि थोडं पेशन्सचं काम आहे आणि मेहनतचं काम आहे, कारण की हे थोडं म्हणजे चम्मचने हे करायला हात दुखतं, समजू शकते, पण आपल्याला हे करावं लागेल. आणि एवढे पौष्टिक आणि एवढे औषधी गुणधर्म जर आपल्याला लाडू करायचे आहे तर थोडी मेहनत ही आलीच. तर चला, मी म्हटलं होतं तुम्हाला का मेथीची इथे आपण पूड वापरणार आहोत. तर ही पूड मी इथे रात्रीच बारीक करून ठेवलेली होती. थोडं भाजून आपल्याला बारीक करायचं आहे. मेथी बारीक थोडीशी भाजायची आहे, त्यानंतर बारीक करून याला तुपामध्ये ठेवायचं आहे. तर मी एक दिवस एक रात्र हे वेगळी ठेवली होती. आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे, बाहेरच ठेवायचं आहे रूम टेम्परेचरवर. ठीक आहे. याने काय होतं, मेथीचा कडवटपणा कमी होतो, खतम होत नाही. कारण की मेथी हे गुणाने पूर्ण कडू आहे आणि कडू असल्यामुळं त्यामध्ये त्याचे भरपूर गुणधर्म आहे जे आपल्या केसांसाठी चांगले आहे, त्वचेसाठी चांगली आहे आणि आपल्या गुडघेदुखी, सांधेदुखी जे आहे त्यासाठी सुद्धा हे अगदी पौष्टिक आहे आणि गुणधर्म म्हणजे औषधी गुणधर्म आहे. तर त्यासाठी मी हे कडू होण्यासाठी म्हणजे कडू न होण्यासाठी मी हा वापरलेला. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा असं, आणि त्यानंतर हे कडू होणार नाही लाडू. तर चला, त्यानंतर आपण हे सगळं भाजून घेतलेलं आहे आणि जे पीठ आणि गूळ आणि मेथी जे सगळं भाजून घेतलेलं आहे ते सर्व आपण या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं, जे आपण ड्रायफ्रूट्स वगैरे बारीक बारीक करून घेतलेले होते. आणि त्यानंतर आपण इथे टाकणार आहोत 2 चम्मच अद्रकचं पावडर, म्हणजे ज्याला आपण सुंठ पावडर म्हणतो. जसं आपल्या गळ्याला म्हणजे कफमुळं त्रास होतो, थंडीचा कफ गळा बसलेला असतो किंवा कफ असतो, ज्यांना जास्त कफचे प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी हे अतिउत्तम आहे. तर तुम्ही नक्की आवर्जून तुम्ही इथं पावडर टाका, अद्रकचं पावडर टाका. आणि त्यानंतर एवढे सारे यामध्ये इन्ग्रेडियंट आपण वापरलेले आहे. तर पोटाला भारी होतं किंवा भारी भारी वाटतं, पचायला जड होतो, त्यासाठी आपण इथे एक जायफळ किसून टाकणार आहे. तर मी अर्धपेक्षा थोडं कमी कापलेलं होतं, ते जायफळ आहे तर मी किसून टाकलेलं आहे. त्याच्याने टेस्ट तर खूप छान येतं आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा गरम राहतं ते, तर थंडीमध्ये शरीराला गरम ठेवतं, आपल्या बॉडीचं म्हणजेच आपल्या शरीराचं टेम्परेचर मेंटेन ठेवतं. आणि त्यानंतर हे गरम पीठ आहे त्याबरोबरच आपण हे पटापट मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुठल्याही प्रकारच्या इथे गुठल्या राहायला नाही पाहिजे म्हणून छान हाताने म्हणजे त्याला गुठल्या फोडून घ्यायच्या आहे आणि त्यामध्ये एखादं डिंक वगैरे तर गेलं नाही ना, हे सुद्धा आपल्याला कळून जाईल. तर असं हाताने करून छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला, तुम्हीसुद्धा बनवताय ना, तर नक्कीच बनवा. डिसेंबर महिना संपत आलेला आहे, तर हे खायला सुरुवात करा. डिसेंबर आणि जानेवारीमध्येच हे खायला पाहिजे, तेव्हाच जास्त थंडी असतं, हे लागतं. आणि डिलेवरीची जे बाई असतं, बाळंतपण ज्यांचं झालेलं असतं ज्या बाईचं, त्यांनासुद्धा हे देतं, हे त्यांच्यासाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे. तर नक्कीच करून बघा आणि खाऊन बघा, तुम्हाला कुठलेही वर्षभर औषध खाण्याची गरज पडणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. आणि त्यानंतर काय, आपण एक एक लाडू वळून घ्यायचे. तर बघा, मी कुठलंही पाणी टाकले नाही, पाक वापरला नाही, तरीसुद्धा आपला लाडू किती छान वळून झालेला आहे. तर जोपर्यंत ते गरम आहे तोपर्यंतच आपल्याला एक एक करून पूर्ण लाडू वळून घ्यायचे आहे. तर बघा, एक लाडू झालेला आहे. तर याच पद्धतीनं दुसरा लाडूसुद्धा आपण करून घेणार आहोत.
तर चला, तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून गेलेलं असेल तर चला पटापट तुम्ही सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये माझी लिंक शेअर करायलासुद्धा विसरू नका आणि ऑलचं बटन दाबायलासुद्धा विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपी आल्या तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल. तर या पद्धतीने आपले पूर्ण लाडू आपण वळून घ्यायचे आहे. तर बघा, आणि हे जास्त आहे क्वांटिटी, त्यामुळं मी तुम्हाला पूर्ण लाडू वळवून दाखवू शकत नाही, तर एक एक करून मी दाखवते. तर बघा, या पद्धतीने आपण दुसरा सुद्धा लाडू वळवून घेतला, कुठलाही प्रॉब्लेम येत नाही, वळत नाही किंवा बाइंडिंग होत नाही, सर्व होतं. तर चला, या प्रकारे आपले लाडू बांधून तयार आहे. पूर्ण लाडू वेळ लागला थोडा, 15 ते 20 मिनटं लागलेले लाडू बनवायला. तर या प्रकारे आपले लाडू तयार आहे. त्यामध्ये सर्व ड्रायफ्रूट्स दिसत आहे आणि खसखस दिसत आहे, तीळ दिसत आहे. खायला पण खूप छान आणि कडू बिलकुल लागत नाही आणि औषधीने भरपूर असे हे लाडू आहे. या हिवाळ्यात तुम्ही नक्की बनवा. माझी आजी ज्या पद्धतीने बनवत होती त्या पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवले आहे. तर मी एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते. तर या पद्धतीने तर एक सकाळी आणि एक संध्याकाळी लाडू नक्कीच घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी भेटत.